आज शुक्रवार दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजीचे राशी भविष्य. मेष, व्यापार उद्योगात चांगली प्रगती होईल. आपल्या मतावर ठाम राहाल. शुभरंग गुलाबी. वृषभ, घराबाहेर पडताना कुलदेवतेला नमस्कार करा. शुभरंग निळा. मिथुन, आर्थिक व्यवहारात सावध असणं गरजेचं आहे. इतर खर्च टाळा. शुभरंग हिरवा. कर्क, नोकरीच्या ठिकाणी काही महत्त्वाच्या गोष्टी घडतील. शुभरंग पांढरा. सिंह, आजचा दिवस उद्योग व्यवसायाच्या दृष्टीने अनुकूल राहील. शुभरंग केसरी. कन्या, तुमच्या मेहनतीस आज उत्तम साथ मिळेल. शुभरंग हिरवा. तूळ, आजचा दिवस गृहिणींसाठी उत्तम राहील. विद्यार्थ्यांसाठी अनुकूल राहील. शुभरंग पांढरा. वृश्चिक, धर्मविधी कराल. अचानक धनलाभ, नवीन संधी उपलब्ध होतील. शुभरंग गुलाबी. धनु, आज तुम्हाला नवीन अनुभव येईल व नवीन काहीतरी शिकायला मिळेल. शुभरंग निळा. मकर, आज कौटुंबिक सुख लाभेल व घरातील सगळी आनंदी राहतील. शुभरंग निळा. कुंभ, आज आपण दानधर्म देऊन एखाद्या गरीबाला सुख मिळेल, त्यात तुम्ही समाधानी राहाल. शुभरंग हिरवा. मीन, आज आपल्याला एखादी बातमी चांगली येईल. शैक्षणिक किंवा नोकरीशी असेल. शुभरंग लाल. दररोज राशी भविष्य आपल्या राशीप्रमाणे हे राशीफळ योगायोग समजावा.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820 897.